आपल्या सोबत Purvesh Sarnaik आहे. पूर्वेश, अखेर प्रताप सरनाईक यांची मंत्रिपदी वर्णी लागलेली आहे, थोड्याच वेळात शपथ घेतील. काय भूमिका आहे? गेल्या गेल्या मंत्रिमंडळात देखील जोरदार चर्चा होती, मात्र मंत्रिपद मिळू शकलं नव्हतं. काय भूमिका, काय अपेक्षा?
नक्कीच एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका विजनरी लीडरला आज या ठिकाणी संधी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे देत आहेत. मला आनंद आहे एक शिवसैनिक म्हणून, एक त्यांचा मुलगा म्हणून, की आज त्यांना ही त्यांनी केलेली जी मेहनत आहे त्या मेहनतीमुळे आज त्यांना हे फळ मिळतं.
पण कधी कळलं आणि परिवार इथे कधी पोहोचलाय, तुम्हाला आधीच कल्पना होती?
साहेबांनी आज सकाळी आम्हाला सांगितलं आणि आम्ही मुंबईवरून निघालो आणि इथे पोहोचलो.
तर आपण बघतोय राजभवन बाहेर अनेक जे मंत्रिपदाची शपथ घेणार आहे त्या आमदारांचे नातेवाईक या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि एकूणच शेवटच्या क्षणापर्यंत मंत्र्यांची नावं निश्चित सौरभ होऊ शकत नव्हती आणि त्यामुळंच या सगळ्यांना या ठिकाणी पोहोचण्यासाठी, प्रवेशासाठी अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते.
निश्चित.